हे नक्कीच सकारात्मक आणि कौतुकास्पद आहे. कोणत्याही सामाजिक उपक्रमाच्या यशामध्ये जनसहभाग आणि मान्यवरांचे पाठबळ खूप महत्त्वाचे असते. या रस्ता दुरुस्तीच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी इतक्या मोठ्या संख्येने मान्यवर आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित राहणे हे या कामाला मिळालेल्या सामाजिक स्वीकृतीचे आणि महत्त्वाचे द्योतक आहे. उपस्थित मान्यवरांचा अर्थ. उपस्थित मान्यवर आणि लोकांची गर्दी खालील गोष्टी दर्शवते. कामाची तातडी आणि सार्वजनिक महत्त्व. भोगाव इटोली ते दाभा त्रिफुली या रस्त्याच्या दुरवस्थेमुळे अनेक खेड्यांना जिंतूर शहराकडे ये जा करताना त्रास होत होता. यामुळे समस्येची तीव्रता. या रस्त्याच्या समस्येची तीव्रता इतकी मोठी होती की जिंतूरचे व्यापारी महासंघ अध्यक्ष माननीय रमेश भाऊ दरगड, विविध गावांचे सरपंच राजू राठोड, सीताराम कोकाटे आणि इतर प्रतिष्ठित मंडळींनी आवर्जून उपस्थिती दर्शवली. सार्वजनिक पाठिंबा. या उपक्रमाला केवळ इटोली गावचाच नव्हे, तर संपूर्ण पंचक्रोशीचा सक्रिय पाठिंबा आहे हे सिद्ध होते. युवा नेतृत्व आणि राजकीय समन्वय. युवा नेते नागेश भाऊ तडकसे यांच्या नेतृत्वाला आणि पुढाकाराला स्थानिक पातळीवर मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे या उपस्थितीवरून स्पष्ट होते. लोकनेत्यांची उपस्थिती. स्थानिक स्तरावरील विविध प्रतिष्ठित व्यक्ती, घुगे, आवटे, चव्हाण, शिंदे, कोकाटे परिवार मोठ्या संख्येने उपस्थित असल्याने या कामाला पक्षभेद विरहित सामाजिक स्वीकृती मिळाली आहे. सामुदायिक बांधिलकी, कम्युनिटी कमिटमेंट. एका व्यक्तीने, नागेश भाऊंनी स्वखर्चातून सुरुवात केली असली तरी एवढ्या मोठ्या संख्येने गावकरी आणि मान्यवर उपस्थित राहिल्याने हा केवळ एक व्यक्तीचा नव्हे, तर संपूर्ण पंचक्रोशीच्या हिताचा उपक्रम बनला आहे. यामुळे भविष्यात नवीन रस्ता बांधतानाही स्थानिक लोकांचे सक्रिय सहकार्य मिळण्याची शक्यता वाढते. एका युवा नेत्याने घेतलेल्या पुढाकाराला एवढा मोठा जनसमुदाय आणि प्रतिष्ठित व्यक्तींनी पाठिंबा देणे हे जिंतूर परिसरात सकारात्मक बदलाची नांदी आहे.